आदरणीय व्यासपीठ, प्रथमतः इथे जमलेल्या सर्व सदस्यांचे मी स्वागत करतो की माननीय आपल्या कंपनीचे CMD साहेब गणेशजी भिसे साहेबांमुळे आज आपण सर्वजण एकत्र आलो. साहेबांना स्वराज्य GRB industries private limited नावाची कंपनी आपल्या अंबाजोगाई नगरीमध्ये चालू केली. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो, अशा विविध कंपनी येतात, सामान्य जनतेला लालूच दाखवतात की तुमचे लाखाचे 2 लाख होते ना, 2 लाखचे भूर. हे त्यांना माहित असतं की यांच्याकडून लाख घ्यायचे नाही, यांचे 2 लाख ते हमी दाखवून यांना भूर. मात्र तुकोबाराय, सद्गुरू संत तुकोबाराय म्हणून गेले, नका देऊ दूध दयावरी सार, नका देऊ दूध दयावरी सार, ताकाचे तरी उपकार कर. याचा अर्थ असा की हल्ली जो वातावरण चालू आहे, ज्याला आपण कलियुग म्हणतो, हा एक युग चालू आहे, याला आपण कलियुग म्हणतो. या कलियुगामध्ये माणूस माणसाला ओळखायला तयार नाहीये. या कलियुगामध्ये माणूस माणसाला ओळखायला तयार नाहीये. मात्र माणुसकी जपावी यासाठी कमीत कमी तुकोबारायांनी आपल्याला चांगलं सांगितलं की नका देऊ दूध दयावरी सार.